पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाविषयी फक्त दावळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण ओळख क्रमांक एक सर्वांना माझा नमस्कार आज ऑगस्ट भारत देशाचा स्वातंत्र्य दिन, दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ओळख क्रमांक तीन स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो ओळख क्रमांक चार स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे क्रमांक स्वातंत्र्यापूर्वी आपल्या भारत देशावर इंग्रजांचे राज्य होते ओळख क्रमांक सहा भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक आपल्या प्राणांची आहुती दिली ओळख सात पंधरा ऑगस्ट एकोणीस सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश स्वतंत्र झाला ओळख क्रमांक आठ या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात ओळख क्रमांक नऊ या दिवशी देशातील सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण करून विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते ओळख क्रमांक दहा आपण आपल्या देशाच्या विकासाकरिता आणि समृद्धीकरिता प्रयत्न केले पाहिजेत। एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय जाए भारत